नवी दिल्लीत आयोजित युग्म परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. देशात नवोन्मेष व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात खाजगी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याचं परिषदेचं उद्दिष्ट. प्रत्येक तंत्रज्ञानात आपल्याला भारताला सर्वोत्तम देश बनवण्यासाठी काम करायचं असून make AI work for India हे आपलं उद्दिष्ट, पंतप्रधान. पाकिस्तान जागतिक दहशतवादाला प्रोत्साहन देत असल्याचं सांगत संयुक्त राष्ट्रांमध्ये भारतानं पाकिस्तानला फटकारलं. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय गृह मंत्रालयात विविध सुरक्षा यंत्रणांच्या प्रमुखांची उच्चस्तरीय बैठक सुरू. जम्मू काश्मीरमधली 48 पर्यटन स्थळं बंद करण्याचा जम्मू काश्मीर सरकारचा निर्णय. भारतात वैद्यकीय व्हिसावर आलेल्या पाकिस्तानी नागरिकांना देश सोडून जाण्यासाठी देण्यात आलेली मुदत आज संपणार. पहलगाम हल्ल्यातल्या राज्यातल्या मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 50 लाख रुपयांची मदत देण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. कुटुंबातील मुलांच्या शिक्षण आणि रोजगाराकडेही लक्ष दिलं जाणार. प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना अनुदान तसंच काही मार्गांवर टोलमुक्ती देण्याची तरतूद असलेल्या नव्या ईव्ही धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. पीक विमा योजनेतल्या त्रुटी आणि गैरव्यवहार रोखण्यासाठी सुधारित पीक विमा योजनेलाही मंत्रिमंडळाची मंजुरी. शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा संपूर्ण लाभ पोहोचवण्याचा मार्ग मोकळा, मुख्यमंत्री. आणि कॅनडात लिबरल पार्टीची बहुमताकडे वाटचाल, पंतप्रधान मार्क कार्नी यांना सत्ता राखण्यात यश मिळण्याची चिन्ह.